आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची कराडला बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात मुक मोर्चा मोर्चात आमदार डॉक्टर अतुल भोसले मनोज खोरपडे सहभागी बांगलादेशमध्ये हिंदू समाज आणि अल्पसंख्यांकांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात सातारा जिल्ह्यातील कराड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते दत्त चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असा सकल हिंदू समाजाच्या वतीनं डॉक्टर अतुल भोसले आमदार मनोज खोरपडे यांच्यासह हिंदू समाजातील बांधवांनी हाताला काळ्या फिती लावत निषेध व्यक्त केलाय प्रतिनिधी सकलेन मुलानी देश हिंदू समाजावर ज्या पद्धतीचा अन्याय होतोय त्याच्या विरोधात मोर्चा कराडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे ज्या पद्धतीचा भयानक प्रकार सोशल मीडियाद्वारे आणि काही प्रेसच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर येतो आहे त्याच्या निषेधार्थ मुख कराडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे खरंतर प्रत्येक देशामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं संरक्षण करणं ही सरकारची जबाबदारी असते आणि बांगलादेश सरकार ते करत नाही आहे त्यांच्यावर एक दबाव निर्माण करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये दे। अशा पद्धतीचे मुखमोर्चे ज्याच्यामधून ज्याच्यामधनं आपल्या देशातल्या लोकांचा मोठा आक्रोश हा त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधलं काम हे आज देशभर चालू आहे मला एक आशावाद वाटतो की सरकार त्यांचं जागा होईल आणि आपल्या समाजातल्या लोकांवर अन्याय होऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका भविष्य काळात घेईल मध्ये जे हिंदूंवर आनंदित अत्याचार चाललेले आहेत आणि सगळं सर्वात जर वाईट काय असेल तर तिथल्या महिलांच्या माध्यमातून तिथल्या हिंदू महिलांवर अत्याचार केले जात आहेत ही अतिशय दुर्मिळ अशा पद्धतीची घटना या ठिकाणी बांगलादेशमध्ये घडते आणि त्याविरोधात संपूर्ण भारत देशामध्ये संपूर्ण हिंदू समाज या ठिकाणी एकवटण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं हे सर्व मुखमोर्चे मोर्चे संपूर्ण भारतभर या ठिकाणी काढले जात आहेत या माध्यमातून त्या सरकारवर कशा पद्धतीनं दबाव आणता येईल आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्यावर कशा पद्धतीनं दबाव आणता येईल या दृष्टिकोनातून तर हे हिंदू मुख मोर्चे या ठिकाणी सर्वत्र हिंदुस्थानमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यातून बोध घेऊन तिथल्या बांगलादेशच्या सरकारनं सुद्धा त्या ठिकाणी हे जे चाललेले आणि अत्या अत्याचार आहेत ते थांबवावेत अन्यथा येणाऱ्या काळामध्ये त्यांना फार मोठी किंमत त्याची मोजावी लागेल आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची